नमस्कार. मंदिरामध्ये इंद्रायणीचं कीर्तन चालू असतं. आता कीर्तन संपल्यावर सर्वजण इंद्रायणीला टाळ्या वाजवतात, इंद्रायणीचं कौतुक करतात. इंद्रायणी खूप छान कीर्तन करते. व्यंकू महाराज सुद्धा तिथेच असतात. व्यंकू महाराज देखील इंद्रायणीचं कौतुक करतात. आता लगेच ती गावातली लोक इंद्रायणीला पैसे देतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई उठतात आणि धावत जाऊन ते पैशाचं पाकिट स्वतःकडे खेचून घेतात आणि म्हणतात, द्या द्या मला द्या. तेव्हा लगेच इंद्रायणी म्हणते, मोठ्या बाई ते पैसे गावकऱ्यांचे आहेत, त्यांना देऊन टाका. त्यांनी पै पै जमवलेले पैसे मी का घ्यायचे? कीर्तन ही सेवा आहे, ही विठुरायाची सेवा आहे, विठुरायाच्या सेवेचे मी पैसे घेणार नाहीत. मोठ्या बाई ते पैसे त्यांना देऊन टाका. तेव्हा मोठ्या बाई तिच्यावर हात उचलतात आणि म्हणतात, लाज नाही वाटत तू मला बोलणारी कोण पैसे देऊन टाका म्हणून? हे पैसे माझे आहेत, मीच घेणार. तेव्हा इंद्रायणी म्हणते, कीर्तन मी केलं आहे मोठ्याबाई, ते पैसे माझे आहेत, मी ते दानपेटीत टाकणार आहे, तुम्ही द्या इकडे. मोठ्याबाई म्हणतात, अगं माझ्या जीवावर जगतेस, मी टाकलेल्या खरकट्यावर राहतेस, माझ्या तुकड्यावर तू जगणारी पोरगी मला उलट बोलतेस, लाज नाही वाटत तुला? आणि ते इंद्रायणीवर धावून जातात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज पुढे येतात आणि मोठ्याबाईंना अडवतात आणि म्हणतात, मोठ्याबाई काय करताय तुम्ही हे तुम्हाला कळतं का? अहो इंद्रायणी बोलते ते बरोबर आहे, इंद्रायणीला तुम्ही किती त्रास दिलात. इंद्रायणी तुमच्या बोलण्याला भुलली होती, तिने खूप चुका केल्या आहेत, पण तिने आता सगळ्याचं प्रायश्चित्त घेतलं आहे, ती तुमच्यासोबत आता कधीच येणार नाही असं म्हणते ना ती. आता प्रेमनाथ देखील खूप घाबरलेला असतो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ते काही असू दे, हे हिचं कीर्तन मी ठेवलं होतं इथे, त्यामुळे ते पैसे मीच घेणार. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, तुम्ही ते पैसे घेऊ शकत नाही, ते पैसे पहिले इंद्रायणीचे आहेत, इंद्रायणीला देऊन टाका, तिने ठरवायचं काय करायचं ते, तुमचा त्याच्यावर अजिबात हक्क नाही. तेव्हा मोठ्याबाई म्हणतात, नाही, मी ह्या नालायक कार्टीला माझे पैसे देणार नाही, ते माझे आहेत, देणार नाही. आता मात्र मोठ्याबाईंना इंद्रायणीचा खूप राग येतो. ते इंद्रायणीच्या अंगावर धावून जाणार. तेवढ्या सर्व गावकरी पुढे येतात आणि इंद्रायणीला बाजूला करून मोठ्याबाईंना खूप मारत असतात. तेवढ्यात व्यंकू महाराज जोरात ओरडतात, थांबा, काय करताय तुम्ही हे, त्यांना का मारताय, तुम्ही कायदा हातात घेऊ नका, त्या चुकल्या आहेत हे मला मान्य आहे, मग तुम्ही पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, व्यंकू महाराज अहो इंद्रायणी वाडीकर ह्या तर किती छान कीर्तन करतात, त्यांना तर कीर्तनाचे पैसे सुद्धा नको आहेत, तरी सुद्धा या तुमच्या मोठ्या बाईंना हवे आहेत का, कशासाठी एवढी हाव बरी नव्हे, त्यांच्या मनात नक्की काय आहे ते आम्हाला कळतंय. अहो विठ्ठलाच्या भक्ताला इंद्रायणीला त्या मारतात, तिच्यावर नको नको ते आरोप करतात, हे आम्हाला पटत नाहीत, एवढ्या लहानशा मुलीवर धावून जातात, हे वागणं त्यांना शोभतं का? हा पोलिसांमध्ये नेण्याचा प्रश्नच नाहीये, आम्हीच बरोबर त्यांना सरळ करतो. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बघितलं ना मोठ्या बाई, अहो काय करताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला, ही भांडण्याची जागा नाही, हे मंदिर आहे, ही कीर्तनाची जागा आहे. प्रेमनाथ विंजे खूपच घाबरलेले असतात. ते म्हणतात, मोठ्या बाई राग शांत करा, काय करताय तुम्ही हे, तुम्हीच तुमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेताय, आता ही तोंड उघडायची नाही तर तोंड बंद ठेवण्याची वेळ आहे, काय करताय तुम्ही? आता व्यंकू महाराज इंद्रायणीला तिथून घेऊन निघून जातात आणि मोठ्या बाई बघतच बसतात. शेवटी इंद्रायणीने कीर्तन सेवेत मिळालेले पैसे हे दानपेटीत टाकलेले असतात. मोठ्या बाईंच्या हातात एकही पैसा दिलेला नसतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.